हॅलो स्टुडंट, विद्यार्थी मित्रांनो, आपणाला माहिती आहे का, जेव्हा एखाद्या क्रियापदाला एस किंवा ई एस केव्हा लावावे यासाठी आपलं कन्फ्युजन होतं. क क्रियापद म्हणजेच काय, तर क्रियापद म्हणजे वर्ब, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. तर क्रियापदाला ई एस केव्हा लावतात, तर त्याचा काय रूल आहे? तर बघा, त्याचा रूल काय आहे, जर एखाद्या क्रियापदाच्या शेवटी O, S, X, S H, C H यासारखे शब्द असल्यास त्याला ई एस प्रत्यय लावावे किंवा लावले जातात. जसं की बघा, इथे गो हे क्रियापद आहे, या क्रियापदाच्या शेवटी ओ आहे, म्हणून हे पूर्ण क्रियापद जी ओ ई एस गोज, तेव्हा याला ई एस प्रत्यय आपण लावू शकतो. इथे पी ए डबल एस क्रियापदाच्या शेवटी एस आहे, म्हणून या क्रियापदाला आपण ई एस प्रत्यय लावून पूर्ण क्रियापदाचा शब्द वाचू शकतो, पासेस. इथे टॅक्स क्रियापदाच्या शेवटी एक्स आहे बघा, म्हणून याला या आपण काय म्हणू शकतो, टॅक्स, ई एस लावलं. त्यानंतर क्रियापदाला जर सी एच असेल तेव्हासुद्धा क्रियापदाला ई एस लावता येते, W A T C H E S watches. त्यानंतर क्रियापदाला एस एच हे प्रत्यय शेवटी असेल तेव्हासुद्धा क्रियापदाला आपण ई एस प्रत्यय लावू शकतो, वॉशेस. त्यानंतर क्रियापदाला सी एच प्रत्यय आहे तर हा हे क्रियापदसुद्धा T E A C H E S teaches. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की एखाद्या क्रियापदाच्या शेवटी ओ असेल, एस असेल, एक्स असेल, सी एच असेल, एस एच असेल तर क्रियापदाला ई एस प्रत्यय लावता येते. तर is that clear विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला क्रियापदाला ई एस केव्हा लावावं हे कन्फ्युजन आता दूर झालेलं असेल आणि पुढल्या वेळेस तुम्हाला जर एखादं क्रियापद असेल त्याला जर ई एस लावायचं आहे तर ते कधी लावावं हे तुम्हाला नक्कीच समजणार. तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much.